नमस्कार मैत्रिणींनो, Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथं आता उपवासासाठी आता ही छोटी मिरची घेतलेली आहे. ढोबळी मिरची टाईप सारखीच राहते, पण ही फिक्की असती. तर ही तोंडी लावण्याकरता फराळाबरोबर किंवा आपण जे धिरडे बनवतो, धपाटे बनवतो, उपवासाचे भाकरी बनवतो, भगरीची आणि साबुदाण्याची भाकरी बनवतो, तिच्याबरोबर खाण्यासाठी मी ही मिरची करते. तर मी इथं मिरची घेतलेली, छोटी छोटी मिरची फिक्की राहते, ती आता मी पाण्यात टाकून घेणार आहे. पाण्यात तिला 10-15 मिनटं मी अशी उकळून घेणार आहे. त्याच्यात थोडंसं मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. 5-10 तरी 10 मिनटं, 10-15 मिनटं मी याला चांगलं पाण्यात उकळून घेणार आहे. तेला पाण्याची मिरची खूप छान लागते चवीला. बघा आता तिचा कलर आता चेंज होईल बघा. जसजशी ती तो 5-10 5 मिनिटातच कलर तिचा चेंज होईल बघा. कलर चेंज होतोय आता. हे बघा, मी इथं गॅस बंद केला आहे, काढून घेतले आहे डिशमध्ये. हे बघा, तिला आता मधून मी अशी चीर पाडून घेणार आहे. तुकडे नाही करणार, कारण हे छोट्या मिरच्या आहे ना, या अशाच लांबच खूप छान होता ह्या मिरच्या. मध्ये चीर पाडून घेणार आहे, कापून घेणार आहे. हे सगळ्या मिरच्या मी मधून अशा कापून घेतल्या आहे सुरीने. आता कढाईमध्ये मी तेल ठेवते. तेल टाकलं आहे 2 चमचे. कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे मी. त्याच्यात मी आता ही उपवासाला करते त्याच्यामुळे तीळ टाकते. तुम्हाला जर उपवासाला जर नसेल करायची तर तुम्ही जिरं, लसूण ठेसून पण घालू शकता. आणि पण मी ह्या उपवासाला मी करते त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त मी तीळ टाकले. जिरं तर मी काही खात नाही त्याच्यामुळे मी जिरं नाही टाकलं. तुम्ही जिरं पण टाकू शकता. आता हे मस्त अशी आता याच्यामध्ये मी तीळ, मिरच्या आणि आता दही टाकून घेतले 2 चमचे. चांगले परतून घ्यायच्या. दही टाकल्यानंतर आंबट गोड छान होती ही मिरची. तुम्ही अर्धा चमचा साखर पण घाला याच्यामध्ये, खूप छान होती ही मिरची. हे बघा आता पाणी सुटले, मीठ टाकून घेते. मग असे उकळायच्या वेळेस पण मीठ टाकलं होतं आणि आता पण मीठ टाकून घेते. आता पाणी आटून द्यायचं, याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. जास्त दिवस नाही टिकणार ही, चांगले 4-5 दिवस ही मिरची टिकते आणि खूप छान लागते. एकदा तुम्ही करून. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा घालणार आहे. बघा याच्यामधलं पाणी सगळं अगोदर आटून द्यायचं. पाणी आटून दिल्यानंतर कोरडी झाल्यानंतर आपण मग याच्यात शेंगदाण्याचा अर्धाला सगट असा कूट घालणार आहे. खूप छान होते मैत्रिणींनी ही मिरची, एकदा करून बघा. तोंडी लावण्यासाठी खूप भारी होते, उपवासासाठी. याच्यात जर तुम्हाला जर उपवासाची नसेल करत तर तुम्ही लाल मिरची, हळद वगैरे टाकू शकता, छान होती. पण ही उपवासासाठी करते त्याच्यामुळे मी शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेतला आहे. हे बघा याचा कलर आता अजून थोडीशी याचं पाणी येऊन द्यायचं. मस्त होती ही मिरची मैत्रिणींनी, एकदा नक्की करून बघा. हे बघा पूर्ण मी याचं पाणी तेल सुटलं आहे बघा, पाणी आटून घेतलं आहे. छान होती ही मिरची, नक्की एकदा करून बघा. तोंडाला जर चव जर नसेल किंवा दररोज दररोज 9 दिवसाकरता तीच भाजी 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 खाऊन कंटाळा आला असेल तर ही मिरची नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला प्लीज विसरू नका मैत्रिणींनो. बघा किती सुंदर झाली आहे, छान झाली आहे, नक्की एकदा करून बघा तुम्ही. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.